दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात गांजाची गुप्त विक्री करणाऱ्या एका तरुणाला खंडणी विरोधी पथकाने अटक केली असून त्याच्याकडून सुमारे त्र्याऐंशी हजार रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलाय. police आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंमली पदार्थ विक्रीवर कडक कारवाईचे आदेश दिले असून त्यानुसार खंडणी विरोधी पथक सक्रिय झालंय. police अंमलदार भूषण सोनवणे आणि चारुदत्त निकम यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे ही मोठी कामगिरी पार पाडण्यात आली आहे. आकाश बाबू आश्रम वय अठ्ठावीस, राहणार गोंडवाडी झोपडपट्टी फुलेनगर परिसरातील आरोपी लेखानगर येथे गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी स्पॅक्स हॉटेलजवळ सापळा रचला. दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून तब्बल चार किलो एकशे त्रेसष्ट ग्रॅम गांजा, अंदाजे त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अंबड police ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीची चौकशी सुरू आहे. वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्रसिंह राजपूत यांनी यावेळी या संपूर्ण प्रकरणाबाबत अधिक माहिती दिली आहे.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कम कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन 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 सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबड police स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाईगडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आत्रम आहे आणि तो गोंडवस्ती फुलेनगर पंचवटी येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते.
ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कारवाईत वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र सिंह राजपूत, police उपनिरीक्षक दिलीप भोई, मंगला जगताप, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, दत्तात्रय चकोर, भगवान जाधव, भरत राऊत, अनिरुद्ध येवले आदी अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.